श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्लॉगमध्ये. बघा, मला तर वाटतं ना स्वयंपाक बनवण्यापेक्षा स्वयंपाकात काय बनवावं हा विचार करण्यातच खूप जास्त वेळ जातो. म्हणून मी रात्रीच ठरवून घेतलेलं होतं की मला उद्या काय बनवायचं आहे, त्याच हिशोबाने मी रात्री छोले भिजत घातले आणि मी आज बनवणार होते जेवणामध्ये छोले आणि भटुरे. बाहेरचे छोले खाण्यापेक्षा कधीही घरी बनवून खाल्लेले बेटर. आणि मी एक वेळेस बाहेर छोले खाल्ले तर मला असं वाटलं त्याच्यामध्ये मसाला कमी आणि टोमॅटो सॉसच जास्त आहे. तेव्हापासून मी ठरवलं आता घरीच बनवायचे. अगदी बाहेर घर बाहेरच्यासारखे तर नाही, पण घरच्या आपल्या पद्धतीने आपण बनवायचे. आणि मी माझ्या पद्धतीने आज कशी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ करते. त्यासाठी मी मसाला भाजून घेतला. तर मसाल्यामध्ये मी एक मोठा कांदा घेतला आणि छोल भटुऱ्याचं पण मी सार हे तयार करून घेते. तर भटुरे हे बाहेर मैद्याचे असतात, पण मी घरी गव्हाच्याच पिठाचे बनवणार आहे, कारण मैदा खाण्यापेक्षा गव्हाचं पीठ कधीही चांगलं.
रक्षिका, तू कुठे चालली? बाय कर मला. रक्षिका बाय.
तर मसाल्यामध्ये मी कांदा भाजून घेतला. कांदा थोडा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये खोबऱ्याचं कूट ॲड केलं, तेही भाजून घेतलं. आणि हे माझे थोडे कामं झाले होते तर मी ते साईडला ठेवून अगोदर किचन क्लीन करून घेते, कारण किचन क्लीन असेल ना तर अजून करण्यामध्ये मला उत्साह येतो. आणि हे बघा, त्या दिवशी मी ॲपल कटर घेतलं होतं, त्याच्याने ॲपल कट करून बघितलं, एकसारख्या छान स्लाईस झाल्या होत्या. आणि मसाला मी तयार करून घेते. त्या अगोदर ही आमची छोटुली बघा आंघोळीला जाते आहे आणि आंघोळीला स्वतःचा टब्बा स्वतः घेऊन जाते. तर ती आंघोळीला गेली तोपर्यंत म्हटलं मी भाजी करून घेते, कारण मला टिफिनही द्यायचा होता आणि ती आंघोळ करून आल्यावर तिची तयारी हे ते त्यात खूप वेळ जातो. त्या अगोदर म्हटलं भाजी करते, भाजी शिजेपर्यंत माझी तिची आंघोळ म्हणजे तिची तयारी होईल. तर मी हा मसाला करून घेतला. ह्या मसाल्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि खोबरं एवढंच घेतलेलं होतं. तर हे छान तेलामध्ये भाजून घेते. आणि ह्या मसाल्यामध्ये मी जास्त काही ॲड नाही केलं, फक्त छोले मसाला आणि घरचेच आपले चटणी आणि घरचा मसाला बस इतकंच टाकलं, बाकी जास्त काही नाही. आणि छोले शिजवताना ना मी जेवढं पाणी मला भाजीला लागणार होतं, जेवढं मला पातळ करायची होती तेवढंच पाणी मी त्या याच्यात टाकलेलं, वरतून मी पाणी ॲड करत नाही, कारण ना हेच पाणी जर भाजीत ॲड केलं तर अजून स्वादिष्ट होते भाजी. म्हणून शक्यतो जितकं भा भाजीला पाणी लागणार आहे तेवढंच शिजवताना ॲड करून घ्यायचं. बघा, मी इतकंच पाणी टाकलं आणि मला जास्त घट्ट नव्हती क पातळ नव्हती करायची, घट्टच भाजी ठेवायची होती. तर मी ही तिकडे शिफ्ट करून घेते कढई.
आणि भटुऱ्याचंही माझं तयार करून झालेलं होतं. मी गव्हाच्या पिठामध्ये थोडं दही टाकून ते भिजवलं होतं. आणि भटुऱ्यांसाठी मी हे एक पेपर घेतला आणि पेपरावरती काढणार होते. त्या अगोदर रक्षिकाचं एक पार्सल आलेलं होतं आणि ते पार्सल मी ओपन करून घेते.
रक्षिका, काय घेतलं मी तुझ्यासाठी?
घरात एखादी पार्सल आलं ना तर मला असं वाटतं मी कधी ते ओपन करेल.
काय घेतलं मी तुझ्यासाठी?
आणि तेल तापेपर्यंत म्हटलं हे एवढं होऊनच जाईल. तर मी हिच्यासाठी ना एक सँडल मागवलेली होती. खरं तर मी ही ऑर्डर खूप दिवसापासून दिलेली होती, पंधरा दिवस झाले, पण का काय माहिती खूप लेट झाली ही ऑर्डर. तर छान आहे सँडल, खूप लाईट वेट आहे. आणि माझ्याकडे अशाच सेम दोन तीन सँडल आहेत, पण त्याचे स्टिकच जातात आणि मी त्या बाहेरून घेतलेल्या होत्या म्हणजे ऑफलाईन. तर ह्यावेळेस म्हटलं ऑनलाईन मागून बघावी आणि त्याच्यापेक्षा याचे स्टिक मला बेटर वाटत आहेत. खूप लाईट वेट आहे आणि छान आहे, किमतीच्या मानाने बेस्ट आहे. आणि ती मला चालून दाखवत होती सँडल घालून आणि आवाज जसा येत होता तिला अजूनच मजा येत होती. खरं तर तिने या अगोदर ह्या सेम आवाजाचे सँडल यूज केलेले आहेत, पण तरी तिला नवीन सँडल घेतली, तिला काय <laughs> वाटत होतं काय माहिती, खूप आनंद होत होता. त्यानंतर मी भटुरेही तळून घेतले आणि टम्म फुगत होते सगळेच भटुरे. अगदी थोडंच दही मी त्यात ॲड केलेलं होतं, कारण जास्त म्हणजे आंबट नको व्हायला म्हणून. तर मी सगळे भटुरे तळून घेते आणि लवकर जेवण करून घेऊ, कारण रक्षिका तिचे पप्पा गेल्यानंतर मला काहीच करू देत नाही, म्हणून मग मी पटकन करून घेत असते. आणि तिचे पप्पा जाण्या अगोदरच माझं सगळं करण्याचा प्लॅन असतो, कारण नंतर मग ती मला म्हणते फक्त मला घेऊनच बैस आणि माझ्यासोबतच राहा. त्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं आणि खरंच छोले भटुरे खूप टेस्टी झाले होते. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.